नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी.
जोगेश्वरीतील आमदार रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला असला तरी जोगेश्वरीतील शिवसैनिक पदाधिकारी मात्र ठाकरे यांच्यासोबत असल्याचे चित्र आहे. जोगेश्वरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. कोकणातील चाकरमान्यांची मोठी संख्या असलेला हा भाग कायम शिवसेनेसोबतच असतो. मात्र शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर या भागातील माजी नगरसेवक देखील एक एक करत बाहेर पडले आणि शिंदे यांच्या शिवसेनेत गेले.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.